नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पुजा खेडकर यांना दिलेले आय.ए.एस. पद रद्द करण्याची रुग्ण हक्क संरक्षण समितीची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. परभणी, दिनांक 12 जुलै रोजी शहरातील रुग्णांच्या न्याय हक्कासाठी सतत कार्यशील असलेली रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने पुजा खेडकर हिने अंशतः दृष्टीहीन आणि मानसिकदृष्ट्या विकलांग असल्याचे प्रमाणपत्र दिले होते. त्यातून तिला आय.ए.एस. परीक्षेत 821 श्रेणी मिळून महाराष्ट्र केडर मिळाले होते. त्याआधी तिने एम.बी.बी.एस. केलेले आहे. पुजा खेडकर हिने दृष्टीहीन आणि मानसिकदृष्ट्या विकलांग असल्याचे प्रमाणपत्र दाखल करून तिने त्या कोठ्यातून परीक्षा दिली आहे. आर्थिक दुर्बल घटकातील उमेदवार असल्याचे दर्शविले आहे. त्यामुळे बेंचची पात्रता नसतानाही तिने खोटे व बनावटी कागदपत्र दाखल करून ही दिशाभूल करून आय.ए.एस.चे पद घेतले आहे. त्यामुळे जे अपंग आहेत, अभ्यासू आहेत, जे खरोखरच आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत अशा गोरगरीब विद्यार्थ्यांचे नुकसान केलेले आहे. हे पद देशातील नोकरीमधील सर्वोच्च नोकरीचे पद आहे व या पदाला सगळ्यात जास्त विश्वास व मान आहे. अशा व्यक्तीला मुख्यमंत्री यांचा सल्लागार म्हणून, पंतप्रधानाचा सल्लागार म्हणून, Indian foreign service, Indian embassy अशा महत्त्वाच्या जागेवर अशा व्यक्तीच्या पाठविल्या जाते. त्यात अशी पुजा खेडकर सारखी व्यक्ती पाठवली तर आपल्या देशाची न भरून निघणारी हानी होईल. म्हणून पुजा खेडकर हिला त्या पदावरून माननीय राष्ट्रपती यांनी काढून टाकावे. तसेच तिने दाखल केलेले मेडिकल सर्टिफिकेट ज्या डॉक्टरांनी दिले त्यांचेसुद्धा लायसन्स रद्द करण्यात यावे. तिची नॉन क्रिमिलेयरचे सर्टिफिकेट ज्यांनी दिले त्यांनासुद्धा बडतर्फ करावे व पुजा खेडकर यांनी ज्या कमिटीने तोंडी मुलाखत घेतली त्या मुलाखत कमिटीवर योग्य ती कारवाई करावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष सरफराज, परभणी जिल्हा महिला कार्याध्यक्ष प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील, महिला जिल्हा संघटक वैशाली साळवे, समाजहित अभियान प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद आंबोरे, सलीम इनामदार, सय्यद खदीर, प्रशांत वाटुरे, खयूम बेग, फिरोज खान पठाण, युसुफ पठाण, जिंतूर तालुका अध्यक्ष सय्यद फिरोज, शेख अझहर, हरदीप सिंग बावरी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
रुग्ण हक्क समिती संरक्षण समिती याच्या अंतर्गत ॲडिशनल कलेक्टर जे होते त्यांना निवेदन दिलं आहे आय.ए.एस. पुजा खेडकर यांच्याबद्दल, कारण की ज्या त्यांनी आय.ए.एसची परीक्षा दिली आहे ती त्यांनी फिजिकल डिसेबल्ड किंवा मल्टिपल डिसेबिलिटीज त्या कोटातून आणि OBC non creamy या लेअर या कोट्यातून गेलेली आहे, जे की त्यांना कुठल्याच प्रकारची फिजिकल किंवा मेंटल डिसेबिलिटी नाही आहे. त्यांनी जेव्हा UPCने त्यांना सांगितलं होतं की तुम्ही तुमचे सर्टिफिकेट्स इथे जाऊन चेकअप करून घ्या किंवा एका गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये तुमचं चेकअप करून घ्या, तेव्हा त्यांनी तिथे स्वतःचं चेकअप न करता एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊन एक सर्टिफिकेट बनवून ते UPCला सबमिट केलं. आधी UPCनी त्यांच्यावरती कारवाई केली होती की ह्यांचं जे सिलेक्शन आहे हे कॅन्सल करण्यात यावं आणि त्यांचं ते सर्टिफिकेट त्यांनी घ्यायला नकार दिला होता. पण नंतर काही दिवसांनंतर त्यांचं ते सर्टिफिकेट घेण्यात आलं आणि त्यांना आय.ए.एस. पद हे देण्यात आलं. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावरती प्रॉब्लेम आहे की आज जर ही मुलगी पैसे देऊन खोटे सर्टिफिकेट्स बनवून जर आय.ए.एस. सारखा एक पद घेऊ शकते, जी की आपल्या देशामध्ये आपण खूप विश्वास ठेवतो कलेक्टर या पदावरती, आपण सामान्य लोक त्या कलेक्टर साहेबांकडे जाऊन प्रत्येक नियोजन हे ते देत राहतात. पण आज जेव्हा ती मुलगी तिच्या ट्रेनिंग पिरियडमध्ये स्वतःच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे केबिन हडपते, त्यांचे सामान बाहेर काढून देते, स्वतःच्या गाडीवरती दिवे लावते, परत महाराष्ट्र शासन देते, जी की तिची प्रायव्हेट ऑडी कार आहे. आणि तिने जे नॉन क्रिमी लेअर या ह्याच्यामध्ये फॉर्म भरला होता, तर तो एकदम आर्थिक दुर्बळ जे असतात मुलं, इकॉनॉमिक त्यांची कंडिशन कंडिशन ज्या मुलांची चांगली नसते त्या तिने ह्याच्यामधून फॉर्म भरलेला आहे कॅटेगरीमधून आणि फिजिकल डिसेबिलिटीमधून.
एक मिनिट, शॉर्टमध्ये बोला.
तर रुग्ण हक्क समितीच्या अंतर्गत माझं फक्त एवढं म्हणणं आहे की हिनी आज एका फिजिकल डिसेबल्ड मुलाचा हक्क मारलेला आहे, जो की तिने नाही केला पाहिजे आणि गव्हर्नमेंटनी हिच्यावरती कायदेशीर कारवाई केली पाहिजे. धन्यवाद.
आय.ए.एस. अधिकारी जी महिला पुजा खेडकर नावाची जे महाराष्ट्रभर प्रकरण जे गाजत आहे त्या संदर्भात रुग्ण हक्क संघर्ष समितीचे सचिव या नात्याने आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी ॲडिशनल जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबाला दिलं.
कलेक्टर साहेब
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.